तर आपल्या सर्वांनाच थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रातलं जर कुठलं विचारलं तर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर असं उभं राहणार आहे आपलं महाबळेश्वर. तर तीच महाबळेश्वरची स्ट्रॉबेरीची शेती पाहण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. स्ट्रॉबेरीची शेती तर पाहूया आपण सगळेजण रेडी आहात ना तुम्ही पण? नमस्कार मंडळी, काय म्हणताय, कसे आहात? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीची शेती. त्याआधी ना आम्हाला खूप सारी थंडी वाजत आहे, तर आधी थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया आणि नंतर आपण स्ट्रॉबेरीची शेती पाहूया.
शेतीला ऊन नाही पाहिजे.
हो, ऊन नसतं लागत त्याला, वातावरण थंड लागतं रे. ही सगळी पाहू शकता तुम्ही, ही आहे सगळी अशी स्ट्रॉबेरीची शेती आणि सगळीकडं ग्रीन झाडी आणि आतमध्ये सगळे अशा लाल रेड कलरच्या अशा छान अशा गोड आंबट गोड अशा स्ट्रॉबेरी. होम. तर चला या ठिकाणी आमचा नाश्ता आम्ही सँडविच मागवलेला आहे, ते सँडविच आलेले आहे, ते आधी खाऊन घेऊया आणि लगेचच आपण स्ट्रॉबेरीची शेती पाहूया.
ये पहा मस्त यम्मी सँडविच.
थंडी कुडकुडी आणि गरम गरम असं सँडविच
सँडविच. टाका सॉस.
या सँडविच खायला.
या तुम्ही पण सँडविच खायला.
चला आपण जाऊया आता स्ट्रॉबेरीच्या शेतात, बघूया आतमध्ये जाऊ देतात का आपण ते.
एंट्री.
होय.
फोटो काढायला काकू
नाही ना. हॅलो.
का हो?
महाबळेश्वरची गोड स्ट्रॉबेरी.
आंबट गोड गोड आंबट गोड गोड गोड. तर आपण आलोय आता स्ट्रॉबेरीच्या वावरात. हे पाहता इकडे छान अशी स्ट्रॉबेरी खूप सुंदर अशी आहे आणि एकदम लाल चांगली अशी स्ट्रॉबेरी तुम्हाला दाखवते मी आता, पाहू शकता. हे पहा, ही आहे अशी स्ट्रॉबेरी. पहिल्यांदा स्ट्रॉबेरीला हात लावलेला आहे मी आणि ही पाण्याची खूप सारी अशी इच्छा होती, मस्त तोडू नाही शकत आपण कारण की ते काकूंना विचारले नाही. ही पिकायची आहे, ती पिकलेली आहेत. ही आहे स्ट्रॉबेरीची शेती, पूर्ण अख्खं ग्रीन आणि रेड कलर आणि मध्ये मध्ये कोबी आहे आणि ही फुलांची झाडं.
शीतल
हम्म? तर पा अशी उभी धरायची, मी धरली होती तशी.
वरती कर तिला वरती.
हा
नाही तोडू नका.
नाही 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 काकू फोटो काढतोय हो.
नाही नाही, फक्त फोटो काढतो. हां
घ्यायचे का तुम्हाला?
हो घ्यायची ना.
येऊ का तोडून?
कशी देणार हो काकू?
अडीचशे रुपये किलो.
इकडे बघ, इकडं मोठे आहेत ना गोड.
तर पाही स्ट्रॉबेरीची शेती छान अशी, किती मोठ्या मोठ्या स्ट्रॉबेरी आहे, खतरनाक अशी. आणि जवळून पाहिली मी शेती. ॲक्च्युली याच्या आधी सुद्धा पण शेती स्ट्रॉबेरीची शेती पाहिली होती मी, परंतु इतक्या जवळून आणि इतके पिकलेले असे स्ट्रॉबेरीज मी कधीच पाहिलेले नव्हते, अगदी ते बी झाडाला. मित्रांनो, महाबळेश्वर म्हणलं की स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरी म्हणलं की महाबळेश्वर हे आपल्या सर्वांनाच आठवतं. आणि इकडे खूप सारे स्ट्रॉबेरीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे रसबेरी, ब्लूबेरी, आणखीन वेगवेगळे चॉकलेट्स, आणखीन सांगायचं म्हटलं तर जाम, म्हणजे असे वेगवेगळे जे युनिक काही काही पदार्थ आहेत ते इकडे आपल्याला टेस्ट करायला मिळते आणि आपण घरी घेऊनसुद्धा जाऊ शकतो. असं हे महाबळेश्वरचं ठिकाण आहे. मी तुम्हाला एक अनुभव सांगते माझा की मी अगदी चौथीत होते त्यावेळेस मी आले होते, पण तेव्हा मला त्याच्यानंतरसुद्धा आलो, पण चौथीत असताना मी पहिल्यांदाच महाबळेश्वर पाहिलं होतं. आणि
शीतल तोडत आहे स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये स्ट्रॉबेरीज, तुम्ही पाहू शकता. तिला खूप मजा येते स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये आणि ती तोडत आहे स्ट्रॉबेरीज.
हे बघ इथं पण आहे बघ,
पप्पा हँग झालं तुमचं.
बघ इथं पण आहे बघ. एक फोटो काढ ना,
हँग झाले खतम डायरेक्ट.
कसं जवळून व्हिडिओ घेतला ना छान होते. प्रत्येक झाडाला खूप सारे अशा स्ट्रॉबेरी आहे. हे बघ आता त्या खूप सुंदर आणि सगळ्यांची आवडती हा स्ट्रॉबेरी कलर आणि स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरीचा रेड कलर.
कच्च्या पण तेवढ्या छान दिसतात आणि पिकलेल्या सुद्धा तेवढ्या छान दिसतात ते.
कच्चे खाऊन दाखव ना मम्मा, कच्चे खाऊन दाखव ना.
हा
हां, तोडून खाऊन दाखव तशी.
पहा, एक तोडलेली आहे आणि हम्म मस्त आहे, खरंच छान आहे, गोड आहे.
आणि दादाला पण स्ट्रॉ स्ट्रॉबेरीज खूप आवडतात.
मला तर खूप स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉबेरीचा रेड कलर आणि स्ट्रॉबेरी मला खूप आवडतात.
आणि बघा स्ट्रॉबेरीच्या, हां त्यासाठीच आला आहे तो महाबळेश्वरला आमच्याबरोबर फिरायला, खास स्ट्रॉबेरीज खायला.
<laughs>
चला, स्ट्रॉबेरीची शेती मी पाहिली होती बरं का, परंतु इतक्या जवळून आणि अगदी शेतात जाऊन आणि हिरव्यागार झाडाला अशी लाल लाल कलरची मस्त स्ट्रॉबेरी कलरची रसरशीत अशी स्ट्रॉबेरी पाहिलेली नव्हती. सर्वजण पाहतात, मग असं म्हणणार नाही की नाही पाहत म्हणून, पण मला तो अनुभव जवळून घ्यायचा होता. तो अनुभव मी जवळून घेतलेला आहे. खूप सुंदर असा माझा अनुभव होता. तर खूप दिवसांची इच्छा होती की अगदी शेतात जायचं आणि मस्त स्ट्रॉबेरीज तोडून खायच्या वगैरे, तर ही इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. मस्त छान अशी स्ट्रॉबेरी आम्ही घेतले पण, खाल्ले पण, खूप सारा एन्जॉय पण केला. तर खूप दिवसांचा हा अनुभव माझा राहिलेला होता, तो पूर्ण झाला. अचानकच मग आमचा प्लॅनिंग झाला आणि आम्ही आलो आणि तो अनुभव म्हणा किंवा तो मला जे अनुभवायचं होतं ते मी अनुभवलेलं आहे. खूप सुंदर असं. आणि तर महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी नेहमीच असते, पण हिवाळ्यातही जास्ती स्ट्रॉबेरी असते आणि तो आज अनुभव मी घेतलेला आहे. खूप छान वाटलं मला. म्हणजे ना आम्ही इतर वेळेस आलो बरं का, परंतु अशी शेती पाहायला मिळत होती, पण एवढी अशी हिवाळ्यात जशी स्ट्रॉबेरी पाहायला इथे असते इत अशी इतर वेळेस नाही अनुभवायला मिळत. त्यामुळे हिवाळ्यात अगदी जर तुम्हाला पॉसिबल असेल तर स्ट्रॉबेरीची शेती पाहण्यासाठी तरी कमीत कमी तुम्ही महाबळेश्वरला नक्कीच भेट द्या. आणखीन बरेच वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंटसुद्धा आहे, त्यांनासुद्धा भेट द्या तुम्ही. मग तर चला, मी ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. ही स्ट्रॉबेरीची शेती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर ना मी तुम्हाला हा व्हिडिओ मी स्ट्रॉबेरीच्या शेतीचा स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, कारण की मी जे अनुभवलं ते मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. आणखीन दुसरा एक टेबल पॉईंटचा आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलेला कुठं केली त्यासाठीचे सुद्धा आणखीन एक उद्या आणि परवा दिवशी व्हिडिओ नक्कीच येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब केला आ करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Bye bye.